ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुवर्णा यादव आदर्श मुख्याध्यापिका राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सन्मानित. कुरुंदवाड येथील सुवर्णा गजानन यादव यांना आदर्श मुख्याध्यापिका या राष्ट्रीय गौरव पुरस्काराने गोवा येथे सन्मानित करण्यात आलं. Integrated social welfare society register जिल्हा बेळगावी व National Rural Development Foundation register Belagavi यांच्यातर्फे सुवर्णा यादव यांची दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा राज्यातील निवडक व्यक्तींमधून राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापिका गौरव पुरस्कारासाठी निवड झाली होती.
सामाजिक, शैक्षणिक, शासकीय क्षेत्रात उल्लेखनीय व अतुलनीय निस्वार्थी भरीवपणे कार्य करून शाश्वत सेवा केल्याबद्दल वरिष्ठ पूर्ण गुणवत्तेच्या सन्मानार्थ विधायक व कौतुकास्पद कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय पुरस्कार वितरण समिती बेळगावी यांच्यातर्फे सुवर्णा यादव यांची निवड करण्यात आली. गोवा येथे नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये बेळगावचे माजी खासदार बॅरिस्टर अमरसिंह पाटील यांच्या हस्ते कर्नाटक बिदरचे जिल्हा पोलीस प्रमुख महेश मेघण्णावर, कोल्हापूरचे माजी महापौर राजू शिंगाडे यांच्या उपस्थितीत सुवर्णा यादव यांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा राज्यातील राजकीय नेते, सिने कलाकार, शिक्षणाधिकारी उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारताना गजानन यादव, स्वप्नील यादव, कन्या डॉक्टर स्नेहल पाटील, आतिश पाटील, पृथ्वीराज किनीकर, बाळासाहेब किनीकर, बाबासाहेब पाटील, यशवंत कुंभार यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते. सुवर्णा यादव कुरुंदवाड येथील New English School for Girls विद्यालय मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. तब्बल 34 वर्षांची प्रदीर्घ सेवा करून त्या सेवानिवृत्त झाल्या आहेत. राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सुवर्णा यादव यांचे सर्व स्तरातून कौतुक, अभिनंदन करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.